हाय फ्रेंड्स, तर आज आहे 30 जुलै आणि आज आहे शंभूचा बर्थडे. तर शंभूची अशी इच्छा आहे की आज त्याला व्हाईट कलरचे कपडे, व्हाईट कलरचा बूट आणि व्हाईट कलरचा गॉगल आणि व्हाईट कलरचं घड्याळ घ्यायचं आहे. तर आता आम्ही चाललो शंभूच्या बड्डेची खरेदी करायला. चला. छान आहे का? घ्यायचं का? कुठलं घ्यायचे? हे हे घ्यायचं का?
कोणता घ्यायचा? हा घ्यायचा, हा.
हा घ्यायचा? कुठला घ्यायचा? हा घ्यायचा का?
ते पाहिजे.
हा घ्यायचा? मग कुठला घ्यायचा? कुठला घ्यायचा सांग. हा का तो?
हा का हा? कोणता?
<laughs> चला, हा घ्या. पांढरा घ्यायचा ना? घे. कुठला घ्यायचा सांग. <laughs> हे नको पांढरा मग?
वाकडा नका ठेवू, खराब होतो ते.
पिवळा, पिवळा, पिवळा घ्या. पिवळा, पिवळा.
ए, हा बघ, हा बघ शंभू.
शंभू, इकडे बघ.
शंभू, शंभू.
हे बघ, हे बघ, घालून बघ. म्याव.
म्याव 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 नको.
मुलींचे. हाच घ्यायचा.
हा, तिथं पण हा, चल.
तर शंभू आणि त्याचे डॅडी इथं पलीकडे गेलेत पांढरे बूट घ्यायला. आहे का? शंभू इथं पांढरे बूट घेतोय, कारण की ड्रेसवर मॅचिंग हवेत म्हणून. आता काय घ्यायचं? पांढरा ड्रेस झाला, गॉगल झाला, पांढरा बूट झाला, आता काय घ्यायचं? झाला, आता काय? घड्याळ. घड्याळ घ्यायचं आता. घड्याळ. <laughs> काय डॅडी, काय? घड्याळ, घड्याळ, घड्याळ. कुठलं घ्यायचं? कुठलं घ्यायचं? घड्याळ, घड्याळ, घड्याळ. किती घड्याळ?
द्यायचं काय?
2 मिनिटं, चॉईस करते. ए, काळा नाही, तुला पांढरा घड्याळ घ्यायचा ना? लाईट आहे, लाईट. कुठला कुठला कुठलं घ्यायचं? ए, कुणाला?
हा हा, दाखव शंभू. पांढरे कपडे, पांढरे कपडे, गॉगल आणला, पांढरा बूट आण. हा, जा हातपाय तोंड धुवून ये, तुला कपडे घालते मी. चल शंभू, हातपाय तोंड धुवून ये. मिष्टी, तू पण आवरून घे बेटा.
हा.
पांढरा बूट.
आणि हे शंभूचं गॉगल बघा किती मस्त आहे.
हा.
असं.
थांब.
थांब, थांब.
असू दे ना. हा, भारी भारी मिष्टी.
ब्रँड आहे ब्रँड.
हळू हळू. आणि पांढरा घड्या, पांढरा घड्या, ह्यातल्या घड्या काढ, पांढऱ्या घड्या काढ, घड्या काढ फक्त.
दाखव. सगळं पांढरं घेतलं, पांढरं बुट बी.
हा, ते दे इकडे माझी पिशवी.
काय?
कानातले आणलेत. हा शंभू, शंभू, छान आहे, छान आहे का सगळं?
आणि ह्यात काय?
Thank you बोल डॅडीला. पांढरे बुटे, पांढरे बुटे.
सगळं पांढरं पांढरं पांढरं.
हा, वेळ लागला त्याला पांढऱ्या पांढऱ्या रंगाचं.
ओ.
त्याला पांढरा रंग खूप आवडतो ना, म्हणून पांढरं पांढरं घेतलं. बरं शंभू ऐक, आत्ता नको घालू, आत्ता नको. हातपाय तोंड धु.
आणि मला काहीच नाही आणलं.
तुला आणलं नाही बघ कानातले, धर.
दाखव.
शंभू, हातपाय तोंड धु, जा, कपडे घालते तुला.
हे सगळे मला आहे का?
बाय. जा, हातपाय तोंड धुवून ये.
हे बिल आहे.
घालू.
पांढरे.
हा, पांढरे कपडे, पांढरे माळ, पिवळा गॉगल आणि काय पांढरं घड्याळ.
तर आज शंभूचा बर्थडे म्हणून मम्मी त्याला घड्या घालते.
घड्याळ घालते नाही शंभूला पांढरं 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 करायचं होतं सगळं. हा, इथे घालू का? बस बस. आणि आता पांढरे बूट घाला, पांढरे बूट घाल.
शंभूला सगळंच पांढरं पांढरं आवडतं.
ती कात्री ते का आत्ता दिली होती ती मिष्टी?
तिथं आहे.
कापते हा.
मम्मी.
ओ घाल. कर मिष्टी बंद. दिसतोय माझा हिरो शंभो? बघ कसा दिसतोय. ते काय आहे? खिसा नाही भेटत त्याला, खिसा नाहीये.
खिसा नाहीये.
वाव, छान दिसतो. किती पसार केलाय घरात बघू इकडं. ए शंभा, मस्त छान दिसतोय. काय
आला का आला का? अरे पाप्याला का फटके कपडे का घातल्यात लागा? आणि ते काळा काळा बूट का घातलाय?
न छान नवीन बूट आहे, नवीन बूट आहे.
काळा आहे बूट तो.
ती फुलं घेतली शंभर गुलाबाची फुल. हा, लाव, कुठे लावायचं?
बसलं का? मी लावते आणि इकडे मी लावते. अरे दे, मी लावते, दे. हे बघ बसते. अरे असं पिन लावायला पाहिजे पिन मध्ये. तर हे मी झाले आत्ता तयार. लाईट लावते आणि आता आम्ही चाललोय शंभूच्या बर्थडे सेलिब्रेट करायला हॉटेलमध्ये. तर सगळे आमच्या तिथं वाट बघतात. मी लाईट बंद करते आणि चला बर्थडे करू शंभूचा. तर हे बघा, हे माझं आवरलेलं आहे आणि शंभू गेलाय त्याच्या आजी आजोबांसोबत पुढे. तर आता आम्ही चाललोय हॉटेलमध्ये शंभूचा बर्थडे सेलिब्रेट करायला. कडी लावली आहे दाराला आणि आता चालले खाली. खाली लावणार आहे गेटला कुलूप आणि शंभूचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी चालले जाणार आहे. सॉरी, जाणार आहे. गडबड झाली, खूप उशीर झालेला आहे, 8:30 वाजले तिथे. तर मिष्टी घरात आहे, अभ्यास करते. मिष्टी झाला?
हा.
हे मिष्टी तर अभ्यास करते. अभ्यास करते तू? मोबाईल बघते, मोबाईल.
झालं माझा अभ्यास.
तर हा आहे माझा आजचा लुक. चल चल दार लाव, चल.
आता आम्ही चाललो शंभूच्या बर्थडेला.
प्रिन्सेस झाली मिष्टी, प्रिन्सेस. चल.
आणि सांग किती झाले? 600. हा, 600.
6 नंबर. बाबांना चार. हॅपी बर्थडे तुझं बाबांना चार ना. तो तो म्हणतो मी खाऊ. बाबांना चार. अरे बाबांना चार ना.
बरं जेवायला घे, ते जेवलं ना माझ्याकडं.
ये इकडे, चल मी चालते. ये भात भात आधी. ओ हा, ये इकडे मी चालते. शौर्य हाय. बर्थडे बॉय माग राहिला. अगं मिष्टी, बर्थडे बॉयला बसू दे ना. लाडोबा. दुसरी आत्या दुसऱ्या साईडला उभी कर. लाजायला लाव ना. ए, का नाही अडकत? ए, खलोनी. आठी देखो, आठी देखो, आठी देखो. मिष्टी अशी उभी राहणार, तू पण येशील. ए, बाबाला उठवा रे. ए, अरे रंगपंचमी कोणी आहे? व्हिडिओ. खलोनी, मोढं बंद कर.
अरे, मोढं बंद कर.
व्हिडिओ. ते चालले फोटोशूट, फोटोशूट. आई आणि दोन मुलं आणि तिसरा मुलगा. मिष्टी, असं काय?
आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. बड्डेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहील. बाय.